Jayshree ला सतावते Akash समोर सत्य येण्याची चिंता. Akash थांबला सासरी. punha kartavya ahe शोच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की Akash वसुंधरासोबत सासरी गेला आहे आणि तो तिथेच राहण्याचा प्लॅन करतोय. ज्यानंतर तो जेवायला बसतो आणि घरातल्या सगळ्यांचं खूपच कौतुक करतो. दुसरीकडे Akash सासरी थांबला या गोष्टीमुळे जयश्री चिंतेत आहे, तर तिला आत्या भडकवत आहे. तिचं म्हणणं आहे की तो सासरी थांबलाय खरा, पण त्याच्यासमोर सत्य नको यायला. बोलण्या बोलण्यात त्यांनी जर Akashला सत्य सांगितलं की तू ते घर बनीच्या नावावर करायला सांगितलंय, तर Akash तुझ्यावर रागवेल. आणि या सगळ्या विचाराने जयश्री सुद्धा चिंतेत आहे. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की जयश्री Akash समोर सत्य येण्यापासून कसं रोखणार, की Akashला सगळं सत्य लवकरच कळणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडकरिता कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.